ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि भगवद्गीतेच्या 27व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. अध्याय पहिला, श्लोक 15वा. पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तं धनंजयः पौंड्रं दधमौ महाशंखं भीमकर्मा वृकोदरः. भाषांतर याचा ऐकण्यापूर्वी आपण अर्थ पाहूया. अंतर्यामी भगवान श्रीकृष्णांनी पांचजन्य नावाचा तसेच धनंजय अर्जुनाने देवदत्त नावाचा शंख वाजविला आणि भयानक कर्म करणाऱ्या वृकोदर भीमाने पौंड्र नावाचा महाशंख वाजविला. आपण भाषांतर पण वाचूया. पहा, तेव्हा श्वेत अश्वांनी युक्त असलेल्या मोठ्या रथावर बसलेल्या माधव व पांडुपुत्राने सुद्धा आपापले दिव्य शंख जोराने वाजवले. ऋषिकेशाने पांचजन्य, धनंजयाने देवदत्त, तर वृकोदर भीमकर्म्याने आपला महाभयंकर असा पौंड्र शंख वाजविला. आता या ठिकाणी पांचजन्य ऋषिकेश, इथे पहा शंखाचं नाव दिलेलं आहे. पांचजन्य नावाच्या असुराचा वध करून गुरुपुत्र भगवान श्रीकृष्णांनी परत आणला आणि गुरुदक्षिणा दिली. आणि पांचजन्य नावाचा हा या राक्षसाचाच मालकीचा तो शंख हा भगवान श्रीकृष्णाच्या मालकीचा झाला. इथे सर्वांचे अंतर्यामी ऋषिकेश याचा अर्थ असा आहे, ऋषिक म्हणजे इंद्रिय आणि ईश म्हणजे इंद्रियांचा स्वामी. आणि पुन्हा पांचजन्य हे शंखाचं नाव आहे. तो शंख म्हणजे पाच इथे इंद्रियांचा उल्लेख या ठिकाणी या शंखाच्या नावातच आहे. तो फुंकला, त्याच्यामधला आत्मा जागा किंवा जागृत केला त्या पाच इंद्रियांमधला. अशा पद्धतीने हा पांचजन्य शंख जेव्हा जेव्हा भगवान श्रीकृष्ण वाजवतात तर ह्या इंद्रियामध्ये असलेलं आत्म जे रूप आहे ते जागं होतं. म्हणून इथे खूप सुंदर वर्णन या ठिकाणाहून आता हे सुरू होत आहे. सर्वांचे अंतर्यामी अर्थात सर्वांचे अंतःकरण जाणणारे भगवान श्रीकृष्ण यांनी पांडवांच्या बाजूने उभे राहून पांचजन्य नावाचा शंख वाजविला. भगवंतांनी पांचजन्य नावाच्या शंखरूप धारण करणाऱ्या दैत्याला मारून त्याला शंखरूपाने ग्रहण केले होते, म्हणून ह्या शंखाचे नाव पांचजन्य असे पडले. आता हे अशा प्रकारचं वर्णन ज्यावेळेला येतं ना, तर हे ग्रंथातून घेतलेलं असतं, लक्षात घ्या. ग्रंथामध्ये मूळ ग्रंथ हे संस्कृतमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. कदाचित ते आधी प्राकृतमध्ये दुसऱ्या भाषेत असतील काही ग्रंथ, काही ग्रंथ मुळातच संस्कृतमध्ये लिहिलेले असतील, काही तमिळमधून संस्कृतमध्ये, काही तेलुगूमधून, काही मराठीतून संस्कृतमध्ये आले असतील. परंतु वाचत असताना संदर्भ हा संस्कृत ग्रंथातून घेतलेला असतो. त्याचं भाषांतर करत असताना प्रत्येकजण काही ना काहीतरी अनुवाद करत असताना प्रत्येकजण काही ना काहीतरी आपलं जे तर्कशास्त्र आहे ते लढवत असतात. शब्दशः अर्थ घेतला जातो. हनुमानाने एका झेपेमध्ये लंका पार केली, पण ते स्वतःच <laughs> तिथून जमिनीवरून उडून गेले की कोणत्या विमानामध्ये ते बसलेले होते याची आपल्याला कल्पना नाही. लक्षात घ्या, एखादा वैमानिक उडून आला तर आपण त्याला म्हणतो तो विमानातून उडून आला वगैरे, इतकं खोलवर आपण विचार करत नाही. त्या वैमानिकांनी किंवा एखादी गाडी एखाद्यानी चालवली, तो मुंबईवरून दिल्लीला आला किंवा गेला, जे काय असेल ते, तर तो कोणत्या वाहनातून गेला याचा उल्लेख आपण करत नाही बऱ्याचदा. त्यामुळं या ठिकाणी जे म्हटलेलं आहे की पांचजन्य दैत्याला मारून तो शंखरूपाने ग्रहण केला आणि तो शंखरूपीच दैत्य होता वगैरे, याचे शब्दशः अर्थ घ्यायचे की आजच्या काळामध्ये ते समजून घेण्यासाठी आपण त्याचा अर्थ घ्यायचा, हे तर ठरवावंच लागेल, लक्षात घ्या. तर त्याचा समजून घेण्याचा जो अर्थ आहे तो जास्त महत्त्वाचा आहे. आजच्या काळामध्ये त्याचं जे काही रूप आहे ते त्या काळात जाऊन अशा प्रकारे शंखरूपाने एखादा राक्षस राहत होता आणि <laughs> त्या राक्षसाचा भगवान श्रीकृष्णांनी वध केला आणि त्या राक्षसाला शंखरूपाने ग्रहण केलं. हे सगळं आहे तसं समजण्याचं काही आवश्यकता नाही आहे, त्याचा अध्यात्माशी त्याचा तितकासा संबंध नाही. परंतु यातील ही जी नावं आहेत, दैत्याचा वध केला तर हा दैत्य ही एक समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. असं म्हणतात की कश्यप मुनींना अनेक ऋषींना अनेक पत्नी होत्या, त्यामध्ये दिती नावाची जी पत्नी होती त्या पत्नीपासून झालेल्या अपत्यांना दैत्य म्हणतात. दनु नावाची एक पत्नी होती, त्या दनु नावाच्या पत्नीपासून झालेल्या सगळ्या अपत्यांना दानव म्हणतात. आदिती नावाची पत्नी होती, भगवान विष्णू हे आदितीचा, सूर्य आदितीचा पुत्र आहे म्हणून त्यांना आदित्य पण म्हटलं जातं, 12च्या 12 पुत्रांना तिच्या, आदितीच्या. तर आदिती ही पण कश्यपांची पत्नी होती, तिच्यापासून झालेल्या अपत्यांना आदित्य असं म्हणतात. अशा त्यांच्या कद्रू नावाची पत्नी होती, त्या पत्नीपासून झाले ते सगळे सर्प झाले, नाग झाले. अशा पद्धतीने ही सगळी एकमेकाची भावंडच आहेत, लक्षात घ्या. दैत्य दानव आपण समजून घेतलं पाहिजे. देवसुद्धा हे सगळीच्या सगळी त्यांचे वडील एकच आहेत असं म्हटलेलं आहे. आता हे जर मान्य करायचं झालं तर आपल्याला लक्षात येईल की दैत्य दानव वगैरे हे वाईट प्रवृत्तीचे लोक होते.
आणि त्यांना नेहमीच मारलं जायचं असं काही समजण्याचं कारण नाही, पण त्यांच्यातील संघर्ष हा खूप वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर मांडला एवढं नक्की. आता इथे या दैत्याचा वध करून, तो दैत्य शंखरूपाने राहत होता आणि शंखरूपानेच त्याला दैत्याला ग्रहण केलं. आता ते जे वाजवतात तो म्हणजे आपल्या डोळ्यासमोर एखाद्या वेळी चित्र येण्याची शक्यता आहे की भगवान श्रीकृष्ण शंख वाजवत आहेत आणि साक्षात त्या दैत्यालाच ते वाजवत आहेत, असं काही इमॅजिन करण्याची आवश्यकता नाही. तर म्हणून या शंखाचे नाव पांचजन्य असे पडलेले आहे. तो पांचजन्य शंख त्या असुराचा असल्यामुळे त्या असुराचंच नाव त्याला दिलं गेलेलं आहे. देवदत्त धनंजय. आता पहा, जसं भगवान श्रीकृष्णाच्या शंखाचं नाव पांचजन्य आहे, धनंजय जो अर्जुन आहे त्यांनी सुद्धा राजसूय यज्ञाच्या वेळी अर्जुनाने असंख्य राजांना जिंकून फार मोठ्या प्रमाणात द्रव्य एकत्रित केले होते, म्हणून अर्जुनाचे नाव धनंजय पडले. पहा, निवात कवचादी दैत्यांबरोबर युद्ध करतेवेळी इंद्राने अर्जुनाला देवदत्त नावाचा शंख दिला होता. या शंखाचा आवाज फार मोठ्याने होत होता. त्या आवाजाने शत्रूचे सैन्य घाबरून जात होते, म्हणून अर्जुनाने हा शंख म्हणजे ते प्रत्येक युद्धाच्या वेळी त्यांनी आपल्या आपल्या स्वतःच्या नियंत्रणातले त्यांच्या मालकीचे जे शंख आहेत ते वाजवलेले आहेत. ते पहा, पौंड्र दधमौ महाशंखम भीमकर्मा वृकोदरः. हिडिंबासूर, बकासूर, जटासूर इत्यादी राक्षसांना, आता इथे म्हणतात असुर, हिडिंबासूर, बकासूर, जटासूर आणि पुढे त्यांना राक्षस पण म्हणतात. जो रक्षण करतो तो राक्षस, ज्याच्यामध्ये बल आहे तो असुर. हे वाईट शब्द नाहीत, लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्याला पुढे ते सगळं व्यवस्थित ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण सुर असुर संपदा योगामध्ये दोन्ही प्रकारच्या संपदा आपल्याला सांगतील आणि दोन्ही प्रकारच्या ह्या संपदा आहेत हे आपल्याला त्याचं वर्णन सत रज तम या सगळ्याच ज्या गुणांचा इथे संगम होतो. तम हा वाईट मानला जातो आणि सत्व हे चांगलं मानलं जातं, परंतु मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की ह्या तिन्हीच्या सुद्धा पलीकडे जायचं आहे, या तिन्हींचा समतोल करायचा आहे. सत्व चांगला म्हणून त्याच्यामध्ये जास्त सात्विकच व्हायचं, राजस का इतकासा चांगला नाही, तम तर पूर्णच वाईट आहे. हे काही भ्रम आपल्या मनामध्ये आहेत, हे ह्या भगवद्गीतेचं वाचन करत असताना निघून जावेत ही अपेक्षा आहे. तर राक्षसांना आणि कीचक, आता जर असुर असतील तर ते राक्षस नव्हेत. राक्षस या शब्दाचाच अर्थ जसं चाणक्यांच्या ग्रंथामध्ये येतं अमात्य राक्षस, त्यांना राक्षस अशासाठी म्हणतात की त्यांनी त्या संपूर्ण ह्याच्या ज्या नंदाच्या राज्याचा आणि नंतर मग गुप्तांच्या राज्याचं रक्षण केलेलं आहे. ते अमात्य आहेत आणि ते रक्षण करत आहेत, म्हणून त्यांना राक्षस म्हटलेलं आहे. राक्षस या शब्दाचा रक्षस ही जो रक्षण करतो तो राक्षस, हे समजून घ्यायला पाहिजे. म्हणून इथे भेदभाव कसलाही नाही, आपल्या मनामध्ये कुठलाच भेदभाव आणू नका. सूर असुर दानव मानव दैत्य हे सगळे ह्या एकाच ईश्वराची लेकरं आहेत, ज्याला आपण परमात्मा म्हणतो आणि त्याचं नाव घेऊनच आपण परमात्मा तत्व असं म्हणून त्या परमात्मा तत्वाची आपण वंदना करतो, नमन करतो त्याला, त्या परमात्मा तत्वाला. तर आपण हे समजून घेतलं पाहिजे की हे सगळे जे आहेत ते त्यांनी मारले तर त्या अपप्रवृत्तीचे, त्यांच्या प्रवृत्तीसाठी, त्यांना मारण्याशिवाय त्यांचं कल्याण झालं नसतं म्हणून मारलेले, ते समजून घ्यायला पाहिजे. तर जरासंध इत्यादी बलवान वीरांना ठार मारल्यामुळे भीमाचे नाव भीमकर्मा, म्हणजे जो भीम अचाट अशी कर्म, अचंबित करणारी कर्म करणार आहे म्हणून भीमकर्मा असं त्यांना म्हटलेलं आहे. त्यांच्या पोटात जठराग्नी व्यतिरिक्त एक वृक नावाचा एक विशेष अग्नी होता. हा कोल्ह्यालाही वृक म्हणतात, लक्षात घ्या. तर त्याच्या पोटामध्ये हा विशेष अग्नी असतो, त्यामुळे त्यांना अधिक आहार पचत होता. या कारणाने भीमसेनाचे नाव वृकोदर पडले. गणपतीलाही वृकोदर म्हणतात, कोल्ह्यासारखं पोट असलेला म्हणून. तर अशा भयंकर कर्म करणाऱ्या वृकोदर भीमसेनाने प्रचंड आकाराचा त्याचा पौंड्र नावाचा जो शंख आहे तो वाजवला. या पद्धतीने हे जे तीन शंख आहेत हे या तीन वीरांनी वाजवलेले आहेत, परंतु त्यातले भगवान श्रीकृष्ण आहेत ते हा पहिल्यांदा वाजवतात, त्यांचा जो पांचजन्य आहे तो. आणि इंद्रियांची जागृती करतात. पहा, अर्जुन देवदत्त नावाचा शंख वाजवतो. ज्या ठिकाणी ते युद्धाला आलेले आहेत तिथे देवानीच दिलेला शंख, इंद्र हे त्यांचे पिता पण आहेत, त्यांनी दिलेला शंख या ठिकाणी वाजवतात आणि युद्ध जिंकण्याचीच घोषणा करतात जणू काही. त्यांचं नावही इथे संजय धनंजय म्हणून त्यांना हाक मारतात. आणि भीमकर्म्याचं वर्णन केलेलं आहे. पौंड्र नावाचा शंख त्यांनी वाजवलेला आहे. तो महाशंख म्हटले त्या शंखाला आणि भीमाला म्हटलेलं आहे की तो भीमकर्मा आहे म्हणून भीम आहे. अशा अर्थाने त्यांचं ह्या तिघांचं पण चारित्र्य आपल्याला माहिती आहे. पहा, भीमावरती आता कर्णाचा आणि भीमाचा विचार केला तर जन्मतःच किंवा जन्माला येण्यापूर्वी जर माहीत असतं की हे जन्माला येणार आहेत तर त्याच्या आधीच तर प्रयत्न सुरू झालेले आहेत त्यांना मारण्याचे. पांडवांनाच त्यात भीमावरती तर इतके प्रयोग केलेले आहेत. विष खायला घालून लाडूतून विष खायला त्याला नदीमध्ये बुडवलं.
कोण कोण सहभागी होतं त्याच्यामध्ये याचा विचार तुम्ही करा बरं का. लाक्षागृहामध्ये यांना सगळ्यांना जिवंत जाळण्याचा प्रकार केला गेला. पांडवांवर किती अन्याय झालेला आहे याचा विचार बरेच जण करत नाहीत. आणि कर्णावरचा अन्याय दिसतो, भीमावरचा अन्याय दिसत नाही. त्याला सातत्याने अनेक गोष्टींपासून वंचित ठेवायला त्याच्या लहानपणाच्या काळामध्ये या लोकांनी सुरुवात केलेली होती, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि असा हा भीम जो आहे तो या ठिकाणी तो ही वृकोदर इथे त्याला म्हटलंय, म्हणजे इथे त्याला भूक आहे प्रचंड, युद्ध करण्याची भूक आहे. त्याच्यावर अन्याय जो झालेला आहे तो अन्याय दूर करण्याची भूक आहे, परंतु तो त्यांना अन्यायानेच दूर करायचा नाही. ही युद्ध जे आहे हे भीमाच्या दोन प्रतिज्ञासुद्धा आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणतो दुःशासनाची छाती फोडीन मी आणि त्याच्या रक्तानी द्रौपदीचे केस मी, अर्थात ते प्रत्यक्षात केलं असेल नसेल किंवा काय, अशा प्रकारची प्रतिज्ञा महाभारतामध्ये येते. आणि ज्या मांडीवरती या दुर्योधनाने बस असा इशारा द्रौपदीला केला ती युद्धामध्ये मी ती मांडी फोडेन, या दोन प्रतिज्ञा त्यांनी त्या भीमाने केल्या. आणि तो सुद्धा त्या काळापुरता काही काळ चिरंजीव झालेला आहे, लक्षात घ्या. इच्छा मरण त्यालासुद्धा ते वरदान त्याच्याच कर्तृत्वाने प्राप्त झालं आहे. कारण पुढे एक वाक्य या द्यूतसभेमध्येच भीमाने बोललेलं आहे, ते असं आहे की जोपर्यंत मी हे करणार नाही तोपर्यंत मी माझ्या पूर्वजांना तोंड दाखवणार नाही जाऊन, म्हणजे मी मरणार नाही. अशा प्रकारचा हा भीमकर्मा इथे आहे. कृष्ण आणि अर्जुन ह्या दोघांच्याबद्दल इथे फार बोलत नाही, कारण त्यांचा संवाद आपल्याला ऐकायचा आहे. आणि भगवंताचं तर काय गुणवर्णन करावं, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हे वाचायला मिळेल डोळ्यामध्ये अश्रू उभारल्याशिवाय राहणार नाहीत. आपण पुढच्या भागाकडे वळूया. ओम परमात्मने नमः.